नमस्कार शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या कर्जमाफी बाबत एक महत्वपूर्ण अपडेट आली आहे मित्रांनो शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी होणार आहे मित्रांनो ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे तसेच मित्रांनो ही कर्जमाफी किती लाख रुपयापर्यंत होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसे तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा चला ज्या

आघाडी शासनाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज मुक्ती योजना सुरू केली आहे यात दोन लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज माफ करण्यात आले होते नियमित पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान देण्याची घोषणा शासनाने केली होती त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता मात्र निधी अभावी दीड वर्षापासून शेतकऱ्यांना मदतच मिळाली नाही अनेक शेतकऱ्यांना वंचित राहावे लागले शेतकऱ्यांच्या नजरा नेण्याकडे नियमित पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर म्हणून शासनाने भरीव मदतीची घोषणा केली होती नियमित पीक कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाने मदत दिली आहे राजकीय परिस्थिती बदलल्याने त्याचा परिणाम या योजनेवर होताना दिसून येत आहे त्यामुळे राजकीय परिस्थितीमुळे शेतकरी अडचणीत आल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे तसेच मित्रांनो तुरुटीची पूर्तता शेतकऱ्यांनी केली आहे आधार प्रमाणीकरण करण्याची सूचना शेतकऱ्यांना करण्यात आली होती शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केले आहे त्यामुळे निधी मिळाल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागली होती मात्र अजूनही निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही गेले वर्षी घेतलेले पीक कर्ज परत फेड करण्याची वेळ आली आहे असे असताना शासनाकडून जाहीर मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहचत नाही त्यामुळे शेतकरी अडचणीत आला आहे त्यातच अतिवृष्टीमुळे शेती मालाचे भाव कोसळल्याने त्यातच आणखी भर पडली आहे अशी परत स्थिती असताना शेतकऱ्यांना मदत मिळाल्या शेतकऱ्यांना आधार होणार आहे त्यामुळे शासनाने काहीतरी निर्णय घ्यावा याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे तर अशा प्रकारे मित्रांनो राज्यातील महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजने पासून जे उर्वरित शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लवकरात लवकर केली जाणार आहे तेव्हा मित्रांनो तुमची कर्जमाफी यापूर्वी झाली आहे का कर्जमाफी पासून तुम्ही वंचित आहात हे नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा व्हिडिओला लाईक करा चॅनलला सब्सक्राइब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राइब करा धन्यवाद